नमस्कार, आज आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहे. हादग्यांच्या फुलाची भाजी कशी बनवायची. त्यासाठी अशी भरपूर फुलं घेतलेली आहेत मी आणि त्यातला मधला भाग काढून टाकायचा आहे, कारण त्याने भाजीला कडवटपणा येतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही फुलं 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्यायची आणि अशा चाळणीमध्ये त्यांना काढून घ्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. फुलं धुतल्यानंतर आपण त्याच्यात छानपैकी भाजी करून घेणार आहे. त्यासाठी काय करायचं, एक मोठा लसूण सोलून घ्यायचा, त्याला बारीक चिरायचा. नंतर कढईत थोडंसं तेल टाकायचं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर लसूण बारीक केलेला तो टाकायचा आणि लसणाचा कलर थोडासा बदलला की त्याच्यामध्ये ती फुलं टाकायची. तुम्ही ही फुलं चिरून पण टाकू शकता, पण आमच्याकडे अशाच पद्धतीने ही भाजी केली जाते. आता ही फुलं चांगली एकसारखी मिक्स करून घ्यायची. थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकून हे परत एकदा चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि बारीक गॅसवरती 10 मिनिट ही फुलं शिजायला ठेवायची. कुठली झाकण ठेवायचं गरज नाही आहे, तशी पण ती शिजली जातात. नंतर 1 चमचा आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि ही गरमागरम भाजी खायला घ्यायची आहे.